नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण कुटुंब व्यवस्थेचा विचार जेव्हा करतो तेव्हा आपल्या कुटुंबामध्ये आपण आपल्या पिढीचा विचार केला तर आपले आईबाबा, आपले आजी आजोबा म्हणजे आईकडील असतील, वडिलांकडील असतील, आपले मामा किंवा आपली आत्या, आपली मावशी किंवा आपले काका काकू, आत्याकडील मामा, मावस भावंड, चुलत भावंड, चुलत चुलत भावंड, मामे भावंड आणि समा आपल्या कुटुंब कबिल्यातील, आपल्या नात्या गोत्यातील, आपल्या गणगोतातील नातेसंबंध हे आपले रक्ताचे जोडलेले असतात. कारण आपण कुणाचे तरी कुणाचे तरी गुणसूत्राचे वाहक असतो. म्हणजे आपल्या आईवडिलांकडून आपल्याला डी एन एबद्दल सगळं माहिती आहे, तेवीस तेवीस जोड जोड्या आणि त्या माध्यमातून आपले आईबाबा, त्यांचे आईबाबा किंवा आपलं लग्न झाल्यानंतर आपण पतीपत्नी असू किंवा आपली मुलं, अशा पद्धतीची आपली कुटुंब व्यवस्था, त्याच्यानंतर आपली वारस व्यवस्था पुढे पुढे जात असते. आता ह्याच्यामध्ये कुठ कुठेही सुटकेचा मार्ग आहे का? म्हणजे ह्याच्यातून कायदेशीररित्या बाहेर पडण्याचा कुठे मार्ग आहे का? भले आपण न्याय प्रक्रिया वगैरे गोष्टींचा विचार करत असू, त्याच्यातून न्यायप्रणालीकडे जात असू, न्यायप्रणाली काय निर्णय द्यायचा तो देत असेल, परंतु रक्ताच्या नात्यातून बाहेर पडायला कुठलाही मार्ग नाही. आता विचार करा की आपल्या आईबाबांचं त्यांच्या आईबाबांशी काही वादविवाद होत असतील, काही मतभेद निर्माण होत असतील, आपले आपल्या आईबाबांशी, बहीण भावाशी काही मतभेद निर्माण होत असतील, आपण त्यांच्याशी अबोला धरला असेल, आपण बोलत नसू, ते आपल्याशी बोलत नसतील, एकाच छताखाली राहिलो तरी आपल्यामध्ये दुरावा निर्माण झाला असेल, परंतु आपण याच्यातून बाहेर पडत नाही. म्हणजे आपण नातेसंबंधातून बाहेर पडत नाही. कदा कदाचित काही दिवसांनी तो दुरावा मिटतो, तो अबोला नाहीसा होतो, मनं मोकळी होतात, ते संबंध पुन्हा विस्कळीत झालेले पुन्हा जोडले जातात, किंवा काही कारणामुळे आपल्याला ताबडतोब सगळं बाजूला ठेवून त्यांच्यासाठी किंवा कुणी आपल्यासाठी झटून येतं. म्हणजे भावाभावांमध्ये काही वितुष्ट आला असेल, परंतु समजा भावाला काही अपघात झाला, रुग्णालयात दाखल करावं लागलं, दुसरा भाव धावून येतो, त्यावेळेस तो अबोला टिकून ठेवत नाही. बहिणींमध्ये बहि बहिणी बहिणींमध्ये काही वाद निर्माण झाले असेल, समजा एकीचे यजमान आजारी पडले किंवा अपघात झाला किंवा काही दुखलं खुपलं तर आपण धावून येतो, त्यावेळेस हे अबोला, दुरावा ह्या गोष्टी बाहेर राहतात. कशासाठी? कारण तिथं नातेसंबंध असतात, रक्ताचे संबंध असतात.
आणि समजा अत्यंत कठोरपणे काही गोष्टी घडलेल्या असतील आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी माणसं झटपटत असतील तर माणसं एक वेळ दूर जातात. माणसं तो कुटुंब कबिला, तो गाव, ते नातेसंबंध सोडून दूर निघून जातात, परंतु ते रक्ताच्या नात्यातून दूर जातात का? ते मनामधून, मस्तिष्कामधून, स्मृतीतून दूर जातात का? तर नाही. आपल्या घरांमध्ये त्यांचा फोटो असतो, आपल्या घरामध्ये व्हिडिओ कॅसेट असते, रेकॉर्डिंग असतं, त्याच्यातून ते दूर जातात का? किंवा कायदेशीर वारस म्हणून आहेत तिथून ते दूर जातात का? तर मुळीच नाही. कारण ह्याच्यात कारण ह्यामध्ये escape म्हणजे सुटण्याचा, बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग नियतीने, आपल्या शरीररचनेने, आपल्या नातेसंबंधाने, आपल्या संस्कृतीने, परंपरेने उपलब्ध करून दिलेला नाही. मग केवळ लग्न या संस्थेतच, विवाह या संस्थेतच हा मार्ग काडीमोड, विच्छेद, साध्या भाषेत divorce किंवा घटस्फोट या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. कारण ते रक्ताने जोडलेलं नाते नाही, ते संस्कृती, परंपरा, लग्न संस्कार माध्यमातून जोडलेलं नातं आहे. पूर्वीची लोकं ते नातं टिकवायची, संवर्धित करायची. रुसलं खुपलं, काही तुटलं, काही अन्याय अत्याचार झाले असतील तर रडून, भागून, थकून, दमून तसंच पुढे चालू ठेवायची, सहन करायची आणि पुढे नेत राहायची. आताच्या जमान्यात असं होत नाही. आपल्या मागच्या जमान्यात ह्या घटना, घटस्फोट ऐकलं की वाईट वाटायचं, माणसं थोडी दचकायची, दुर्मिळ होते. लग्न टिकवणं जास्त सहज, जास्त घडत होतं. आता ह्या घटना वाढलेल्या आहेत, घटस्फोट, divorce फार कॉमन झालेला आहे, त्याच्यातून फार दचकायला होत नाही. उलट लग्न टिकतंय हे ऐकणं दुर्मिळ झालंय. हा काळाचा महिमा आहे. आणि लग्नामध्ये लोक बाहेर का पडतात? कारण ते जैविक नातेसंबंधाने, रक्ताच्या नातेसंबंधाने, गुणसूत्राच्या नातेसंबंधाने जोडलेलं नातं नाही, म्हणून त्याच्यातून बाहेर पडायचा कायदेशीर escape चा पर्याय उपलब्ध आहे. नातेसंबंधामध्ये दूर निघून जाणे, आत्महत्या करणे हे पर्याय अवल हे पर्याय ह्याचा अवलंब करूनही सुटका होत नाही, escape नाही. परंतु घटस्फोटामध्ये बाहेर पडणे कायदेशीरदृष्ट्या हा escape चा, सुटकेचा मार्ग आहे. मग त्याच्यामध्ये जोडीदाराने प्रतारणा केली असेल, जोडीदार वेडसर असेल, त्याला कधीही न बरं होणारा आजार असेल, तो नपुंसक असेल, तो बाहेरख्याली असेल, क्रूरता जीवनात आणलेली असेल किंवा टोकाचे मतभेद मनभेद असतील, कुठल्याही क्षणी एकत्र होण्याची कुठलीही शक्यता नसेल, ह्या माध्यमातून मुलगा किंवा मुलगी म्हणजे पुरुष किंवा स्त्री हे बाहेर पडू शकतात. हा escape चा, हा exit exit पॉईंट जो आपण म्हणतो की सुटकेचा मार्ग, सुटकेचा सुटकेची दिशा, सुटकेचं स्थान याच्यामध्ये नमूद आहे. त्यामुळे न भांडता, न आरोप प्रत्यारोप करता सामंजस्याने बाहेर पडायचं किंवा काहीतरी देणं घेणं ठरवून एक कायमचं माझ्या माझ्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून, मुलांच्या उदरनिर्वाहाचं साधन, शिक्षण सामग्रीचं साधनाची व्यवस्था करून बाहेर पडायचं, देणं घेणं ठरवून बाहेर पडायचं किंवा काय कायदेशीर मार्ग आज स्त्री पुरुष समाजात लग्न संस्थेच्या विरोधात जाऊन अवलंब करताना दिसत आहेत. कारण इथे exit पॉईंट आहे, इथे सुटका आहे, इथे escape आहे. त्यामुळे ह्या वाटा बंद नसण्याचा काळ, वाटा स्वतःहून खुलं करण्याचा का काळ आणि वाटा ह्या विस्तृत करण्याचा काळ हा नियतीने, हा बदललेल्या समाज जीवनाने आपल्यासमोर आणलेला आहे आणि त्याला लोक सामोरं जात आहे. हा काळाचा महिमा किंवा आपण शिकून सवरून प्रगत झालो ह्याचा महिमा आहे, काळाने बदललेली कूस आहे किंवा आपण अत्यंत प्रगत झालो शरीराने नसेल, कपडा लत्ता, जेवणखान, वागणं, एटिकेट्स, मॅनर, प्रोटोकॉल या माध्यमातून आपण अत्यंत प्रगत झालो, परंतु आपली विचारसरणी ही प्रगत झाली नाही, ती मागास राहिली. आपल्याला संस्कार, परंपरा, रीतभात, जतन यांना नवं रूप देता देता, त्यांचं संवर्धन करता करता ती सांगड घालता आली नाही. त्यामुळे विचारांची एक मोठी फार फार मोठी दरी निर्माण झाली, ती दरी मिटवता आली नाही, सुवर्णमध्य काढता आला नाही, गोड असा मार्ग तडजोडीचा, सामंजस्याचा काढता आला नाही. त्यामुळे लोक escape आणि exitकडे जात आहेत. किंवा लग्न या माध्यमातून येणाऱ्या जबाबदाऱ्या लोकांना नको आहे, परंतु बाकीची सगळ्या बाकीची सगळी सुखं किंवा बाकीच्या सगळ्या वासनांची परिपूर्ती करायची आहे आणि ती सहजगत्या आपल्या आजूबाजूला उपलब्ध आहे. त्यामुळे लग्ना वाचून कोणाचं काही अडलेलं नाही. जे येत आहेत, जे रमलेत त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. जे कोंडमारा सहन करून जगतायत त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये तडजोड करून नवं मार्ग शोधायला हवं आणि ज्यांना बाहेर पडायचंच आहे ते त्यांच्या पद त्यांच्या त्या पद्धतीने कायद्याचा आधार घेऊन लढतायत, भांडतायत आणि जगतायत. तर हा escape exitचा विषय आज तुमच्यापुढे मांडला. तुम्हाला तो कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या आजूबाजूलाही अशा घटना घडत असतील. तदेव लग्नम असं लोक म्हणत असतील, नांदा सौख्य भरं सौख्य भरे असं म्हणत असतील, कुर्यासुद्धा मंगलम असं म्हणत असतील, शुभमंगल सावधान असं म्हणत असतील, सप्तपदी घेत असतील, लांजा होम करत असतील आणि जोडीभारा जोडीदारासोबत काही आणाभाका घेत असतील, त्याच्यामध्ये किती सत्यता आहे, किती सत्वतत्व आहे का हे फक्त pre wedding shoot, post wedding shoot, honeymoon, Satyanarayan पूजा, जागरण गोळ गोंधळ ह्याच्यापुरतं मर्यादित राहणारी औपचार औपचारिकता आहे. एकदा तोंडावरील मेकअपचे वर्क, मेकअपचे विविध स्तर निघून गेल्यानंतर आणि चटणी भाजी भाकरी आटे चावल का भाव हे समजल्यानंतर मग खरा संसार सुरू राहतो, मग खरा संसार सुरू होतो. तव्यावरचे चटके बसायला लागतात, जीवनातले धक्के टक्के टोनपे बसायला लागतात आणि तेव्हा जर तुमच्यातले सूर जुळले नाहीत, सूर जुळताना त्याच्यामधला फ्रिक्वेन्सी मॅच झाल्या नाहीत तर मग काही खरं नाही. त्या फ्रिक्वेन्सी मॅच व्हावं लागेल, जुळून घ्यावं लागेल, जमून घ्यावं लागेल, तर तुमची सप्तपदीला, लांजा होमला, शुभमंगल सावधानला अर्थ आहे. अन्यथा exit आणि escape ठरलेली त्या वाटेकडे जाणे तुमच्या नशिबी न येवो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या नोटवर थांबतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. ऑफबीटच्या प्रवासात सामील व्हा. अनेक समविचारी मित्रांना ह्याच्यामध्ये जोडून घेत राहा. असंच काही वेगळं, असंच काही नवं, असं काही थोडं डोक्याला खुराक देणारं तुमच्यापुढे सादर करण्याची जबाबदारी मी पेलत आहे, पेलणार आहे. तुमच्या सदिच्छांचं पाठबळ मला लाभलेलं आहे. तेव्हा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.